नमस्कार, मी दिग्दर्शक अमोल काळे आणि आज मी आणि आमचे दोन पार्टनर मिळून आम्ही चित्रपटाचे लोकेशन बघण्यासाठी आम्ही भुटानला चाललेलो आहे. तर सध्या तुम्ही बघत आहात, आपल्या आम्ही गाडीचं पूजन करत आहोत आणि इथून आम्ही आत्ता पुण्यामधून निघणार आहे. आम्ही त्याच्यानंतर माझे जे गाव आहे करमाळा, त्या करमाळ्यात जाणार आहे. तिथून पुढे आम्ही पुढचा प्रवास करणार आहे. आत्ता भूटानसाठी रवाना होणार आहे आणि येणाऱ्या पुढच्या गमती जमती आम्ही तुम्हाला भूटान देश कसा आहे, कुठनं कसं गेलं, काय केलं, तर सर्वप्रथम आपण पूजा चालू आहे ती पूजा बघूया आणि नंतर आपला पुढचा प्रवास करूया.
लय जावळ जावळ दिसत नाही.
अंधार आहे ना.
अंधार.
नमस्कार मंडळी, मी दिग्दर्शक अमोल काळे आणि आत्ता आम्ही सध्या बघत आहे वातावरण कसं आहे ती. रात्रभर अजितभाई यांनी गाडी आणली आणि आमचे बंटी शेठ झोपलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही भूटानसाठी निघालेलो आहे आणि वातावरण किती कूल आहे बघा. असं लोकेशन आम्ही बघत बघत चाललेलो आहे आणि आता तुम्हाला मी आमचा अजित भाई काय करतात हे दावतो तुम्हाला. सकाळी त्यांची कंडिशन कशी, रात्रभर गाडी आणून आणून त्यांना कसं वाटतंय ते तुम्हाला दावतो.
गाडीचं जाऊ दे, पण आता गाडी चालवताय नाही, एवढं धुकं पडलेलं आहे, समोर काहीच दिसत नाही, हात काकडून गेले ते बघा.
आणि आता काय झालं की अजित भैया गाडी हाणत होते आणि त्यांनी बघा मला सांगितलं की अमोल सर उठा आणि धुकं कसलं पडलेलं आहे ते बघा, गाडी सुद्धा हाणा येणार. तर आपण अजित भैयाला पुन्हा एकदा विचारूया की बाबा तुम्ही गाडी हाणत होता, तुम्हाला कशी तकलीफ झाली गाडी हाणताना? अजित भैया, तुम्ही सांगा.
लय बेकार तकलीफ झाली, काय सांगायचं तुम्हाला. एवढी तकलीफ म्हणजे काय सांगू नये असं. एवढं धुकं पडलेलं, फुल लाईटला काहीच दिसत नाही आता, त्यामुळे तर गाडी लावली साईडला.
तर
समोरचं काहीच दिसत नाही, हे बघून घ्या ना सगळं, काहीच दिसत नाही.
आता अजित भैयांना आम्ही दोघं जण धावतो की आता हा हायवे रोड आहे मोठा बघा, आणि आता तुम्हाला गाड्या दिसत नाहीत बघा, गाड्या चालल्यात ना आता. तर अशा प्रकारे आम्ही भूटानला जाण्यासाठी निघालेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता की कशी सध्या थंडी आहे. तर हे अजित भैया गाडी हाणत आहेत आणि बंटी शेठ झोपलेले आहेत. तर बघा, आता गाडी आम्ही मेन हायवे रोडवर घेत आहे. बघा आता ह्या का ते पूर्ण धुक्याचे सावट पडलेलं आहे आणि कॅमेऱ्यात सुद्धा थोडं थोडं पाणी येत आहे. तर इथं आम्ही बघा चाललेलो आहे.